यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण मडसनाळमध्ये आलेलो आहे. तर हा मडसनाळचा काम्या बैल वळू क्षेत्रातील एकदम नामांकित आणि गरम रक्ताचा बैल म्हणून या बैलाला ओळखले जाते. तर या बैलाचे फोटो व्हिडिओ पण आपण शूट केले, आयडीवरती पाहायला मिळतील. तर मित्रांनो, या काम्याच्या मालकाकडून आपण काम्याविषयी संपूर्ण माहिती, म्हणजे हा कुठं जन्मला, यांच्याजवळ किती दिवस झाला आहे, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
आपला परिचय द्या की.
आमच्या ना गाव मडसनाळ.
हां.
मी देवेंद्र शौर्य पवडेर, तालुक जिल्हा बिजापूर.
हां. हां. हे तुमच्या घरी जन्मलेला आहे का विकत आणलेला आहे?
विकत आणला मी.
विकत आणलेला आहे.
हां.
कुठली लाईन येते या बैलाची?
ही लाईन कारजोळ काम्याचं लाईन येते.
हां.
हां.
किती दिवस झाले तुम्ही आणून?
मी आणून 8 वर्ष झालं.
हां.
ह्याच्या बैलाचा वय 18 वर्ष झालं.
18 वर्षाचा बैल आहे.
18 वर्ष झालं.
हां हां.
हां.
तुम्ही आणून 8 वर्ष झाले.
8 वर्ष झालं मी आणून.
हां. तुम्ही आणताना दाताला कसा होता?
मी दात संपल्यावरून आलो, आणलाय मी.
हां हां.
हां.
कुठनं आणला काय, आम्हाला थोडी माहिती सांगा की ह्याची.
हिचा जन्म भंडरकट होतं.
हां.
हो, नंतर ही गोडक्यावरून जन्म झाला हो.
कुठल्या गावात जन्म झाला याचा? भंडारकोट.
भंडरगोटीत.
हां हां.
हां, उमराजला मा घेऊन झालं.
हां.
मी ह्यांच्याकडून मी आणलं आहे.
तुम्ही कुठल्या गावात आणले ही?
हे निवर्गीचं आणलं मी.
निवर्गीत.
निवर्गी संगाप्पा.
त्यांच्याकडनं आणला.
त्यांच्याकडून मी आणलं आहे.
हां हां. म्हणजे ही जन्मल्यापासून ह्याची मालक किती झाली, कोणाकोणाकडे होता?
ही 8 माणूसकडे होतं.
कोणाकोणाकडे होता?
ही संगापकडे आणि नीलाप्पा कोरे.
हां. हां.
त्याला सांगायला एक दिवस गेला आहे.
हां.
एक दिवस वापस आणून हे संगापकडे दिलं आहे.
हां.
मी संगापाकडून मी आणला आहे.
हां हां हां.
मी आणून 8 वर्ष झालं.
8 वर्ष झाली.
हां. ही बैलाचं वय 18 वर्ष झालं.
18 वर्ष बैलाला वय चालू आहे.
हो.
तरी पण एवढा बैलाचा स्वभाव गरम आहे.
हां, स्वभाव गरम नाही, लय कडू आहे बैल.
हां.
हां, लय मारतंय.
हां.
हां, हात लावायचं नाही.
हां.
हां.
अजिबात हात लावू देत नाही.
हात लावत नाही.
ह्या बैलाचं थोडं वर्णन सांगा की तुम्ही आणल्यापासून म्हणजे थोडं.
मी आणून ह्यांच्या मडसाळमध्ये आला तर ह्यांचं नाव झालं.
हां हां.
हां, ह्यांचा मुलगा लय आहे.
हां.
हां, ये माने इथे घटाप्रभला एक हे झालं, नाव झालं.
कोणाचं?
हे रोहित सिरगुप्पे पाटील.
हां हां.
हां, ह्यांच्याकडे.
घटप्रभा आता झालेला. हां.
हां.
काय कळना असं. एवढे आणल्यापासून म्हणजे तुम्ही आणल्यानंतर ह्या बैलाचं नाव झालं
हां, मी आणला तर नाव झालं.
मडसनाळचा काम्या म्हणून.
हां.
हां हां. म्हणजे तेच तुम्ही आणल्यानंतर काय काय केलं थोडी माहिती सांगाय.
ती बैला मी सांभाळणं एकटं होता.
हां
गाय आला तर सगळा वस्तीवर सगळा माणूस येत आहे.
हां
हां, बैल धरायला.
हां
हां, एक दोन धर गायवरनं तीन माणूस लागत आहे.
हां हां हां.
हां
म्हणजे गाय भरताना सुद्धा ह्याला 2-3 माणसं धरायला लागते.
हां, धरायला 2-3 माणूस लागत आहे.
हां हां. किती गायी भरल्या ह्याच्याकडनं?
मी आणून काढ 3000 भरलं आहे आमच्याकडे आला तर.
हां हां
हां, एक गाय भरायला 2000 घेतो.
हां हां. त्याच्या आधी किती गायी झालत्या ह्याच्याकडनं?
आमच्याकडे आला तर.
त्याच्या आधी तुमच्याकडे यायच्या आधी?
आधी 1000.
हां.
1000.
हं, हं.
आमच्याकडे आला तर 3000 झाला आमच्याकडे.
तुमच्याकडे आल्यानंतर 3000 झाले.
3000 झाला.
हां हां. ह्या बैलाचं थोडं वर्णन सांगा की म्हणजे कसं आहे काय?
ही शरीर घट्ट आहे, पाय घोड्यासारखी आहे.
हां हां
हां, शिंग एकदम लहान आहे.
हां
हां, शेपूट काय हो शेपूट.
हां हां. आता या बैलाचं एवढं नाव झालंय, मागणी वगैरे काय झालती का ह्याला?
मागणी पुण्यावाले 7 लाखाला 7,50,000ला मागितले, आमच्या पोरगा दिला नाही.
हां हां हां.
हां, मग पुढचं योजना घरचं मरणं
मग काय नियोजन आहे पुढचं? मग दावणीलाच तुमच्या शेवट होणार ह्याचा.
दावणे. हां, दावणीचं. हां, इथं बैल विकत नाही.
हां
हां, आम्हाला नाव केलं आहे.
हां हां
हां, ह्यांच्या बैलाचं नाव लय आहे.
हां. हे जे हां
नाशिक, पुणा, कोल्हापूर, सातारकडं गाय येत आहे.
हां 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 हां
हां, पंढरपूर, मंगळवेढा, इथं बागलकोट ते वरून येत आहे.
हां. हे कुठल्या बैलाचं आहे म्हणला पैदाशी?
काय
ही कुठल्या बैलाचं आहे ही?
ही ही काम्याचं लाईन आहे हो, कारजोळ लाईन आहे.
हां हां
ही हिचा बाप मरलं आहे.
हां
हां, इथं बाप बंडगोटे गोडक्या होता, इथं जन्म झाला.
हां हां.
हां,
गाई भराय काय रेट ठेवला ह्याचा आता?
गाय भरायला 2000 ठेवलं आहे, 2000 ठेवलं आहे.
2000 रुपये. 3000 गाई झाल्या काय?
3000 गाय झाला का 2000 मी ठेवलं आहे.
हां हां हां.
हां,
ह्याचं नाव कशामुळं झालं? ह्या बैलानं म्हणजे तुमचं नाव कधीपासून झालं आता मडसनाळचा काम्या काम्या म्हणते ती?
ही वासरू चांगला पडतं आहे हो.
हां
हां, वासरू संख पाडल्याकडे 2 आहे लय.
हां
ह्याचं नाव बी झालं.
हां
हां, शिरगुप्पा पाडल्याकडे एक आहे सोन्या.
हां
हे सोन्या ही काम्याचा मुलगा आहे.
हां
कोल्हापूरमध्ये 2 आहे.
हां
पुणामध्ये ते दोन आहे.
हा हा हा
हां, ही वासरू चांगला पडताय ना, पडणार ना नाव झालं ह्याला.
हा हा हा.
हां
म्हणजे भरपूर वासरे ह्याची नावारूपाला आहेत म्हणायचे ह्याची.
हां, भरपूर भरपूर आहे.
हा हा.
हो.
ह्याला आता रोजचं नियोजन ही कसं असतं ह्याचं रोज?
रोज काय
ह्याला व्यायाम वगैरे काय देता का?
व्यायाम आहे ना, चालत नाही.
हा हा हा.
हां, नाही नाही नाही. हां, गाय भरायचं तर नाही, हे चालत नाही.
म्हणजे काय नाही ह्याला व्यायाम वगैरे?
व्यायाम व्यायाम गेम काय करत नाही. नाही नाही नाही,
फक्त गाय आल्यावरच सोडताय.
सोडत
हा हा. म्हणजे ह्याचा आता ही अंगाला हात पण लावू देत नाही म्हणल्यावर ही दावी ही.
नाही. नाही नाही, हात लाव लावत नाही.
हा हा.
हां,
मग ही दावी ही कशी बदलताय?
दावी पाडून हे शिंगाला सरी गाठ मारून ना.
हा हा हा. म्हणजे ही जवळच येऊ देत नाही बैल.
नाही नाही नाही, जवळ येत नाही, लय मारताय, रक्ताला गरम आहे हो.
हा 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 हा
हां, 18 वर्ष झाला तर मेरी गायाला लय चढतंय.
हा.
हां, 1, 2, 3 गाय होत आहे रोज.
रोजच्या. हा हा. 18 वर्ष वय आहे तरी पण.
हां,
अजून किती दिवस चालेल ही बैल?
अजून 2-3 वर्ष चालतंय.
अजून 2-3 वर्ष चालेल.
हो हो.
हा हा. आता ह्याला खुराक वगैरे काय असतंय?
खुराक काय
खाण्यात काय देता ह्याला?
ह्याला खायला सगळं मिक्स करून देते.
काय काय असतंय त्यात?
मक्का, ज्वारी,
हा हा
सातू,
हा
ही हरभरा, हां, सगळं मिक्स करून घालतो.
हा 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 हा.